कॉलनी अंबाजोगाई हो सर्वे नंबर एकशे सत्तर एकमध्ये एर आय शी ऑफेस पाठीमगलची कॉलनीमध्ये जी काय ओपन स्पेस सोडलेला हो आहे नगर परिषद आणि मंजूर लेआउटमध्ये त्या ओपन स्पेसमध्ये नगरपालिकेचे तत्कालीन सी ओ उत्कर्ष भुट्टे यांनी हा म नगरपालिके लेआउटमधला ओपन स्पेस हा व्यापारी लोकांना धनदानग्या लोकांना बोगस अशा भाडेपात्रा आधारे भाडे भाड्याने दिला आणि त्यांनी त्या ठिकाणी त्यामध्ये जी भाडेपत्र आहे ते सव्वीस एप्रिलला नोटरी केलेलं आहे ते भाडेपत्र देणारे आहेत सुशील राधाकिशन रादड धंदा एक व एकोणचाळीस वर्षीय धंदा व्यापार रोहन भगवानदास मुंदडा एकोण व एकोणचाळीस वर्षीय धंदा व्यापार दोघे राहणार हो आंबेजोगाई आणि याच्यावर लिहून देणार म्हणून जे आहेत ते नगर शिव आहेत त्यामुळे आम्ही या ठिकाणी आमची जी काय फंडामेंटल राईट आहेत आमचे सूर्यप्रकाश घेणे हवा घेणे ह्याच्यासाठी जे ओपन स्पेस त्याच्यावर अतिक्रमण होत आहे त्यामुळे या ठिकाणी आम्ही नगर परिषदेला निवेदन दिलेलं आहे आणि निवेदन देऊन पुन्हा राज्य शासनाकडे काही निवेदन दिलेले आहे आणि एवढं करून जर नगर परिषदेनं या ठिकाणी अतिक्रमण नाही थांबवलं तर आम्ही सर्व रहिवाशी लोक दत्तनगर मधील रहिवाशी नव लोक तीव्र आंदोलन करणार आहेत दिवाणी दावा दाखल केला याच्यामध्ये न्यायालयाकडे आम्ही न्यायालय वरिष्ठमध्ये दिवाण दिवाणी दावा पण दाखल केलेला आहे की हे भाडेपत्र खोटं आहे आमच्यावर बंधनकारक नाही आणि ही तात्काळ बांधकाम रोखण्यासाठी स्टे द्यावा असं पण दावा दाखल केलेला आहे त्याचा न्यायालयानं त्यांच्या पूर्ण ह्या मुंदडा आणि ही जे आहे नगर परिषद यांना नोटीस पण टाळलेली आहे तुम्ही सिवोकडे गेल्यानंतर तुम्हाला सिवंच्या संदर्भात विद्यमान सिओ जमार त्यांनी काय तुमच्या संदर्भात मला उल्लेख केल्याप्रमाणे काय नेमका तर प्रकार सिओकडे आम्ही सुरुवातीला गेलो होतो की बांधकाम चालू आहे हे पूर्ण बोगस आहे आपण त्याच्यावर लक्ष द्यावं आपण अथेंटिक ऑफिसर आहेत असं म्हणून निवेदन द्यायला आम्ही कॉलनीतले रहिवाशी लोक गेलो होतो त्यावेळेस गेल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला समजून सांगून सुद्धा काही फरक पडत नाही आहे आम्ही आता आमच्या पद्धतीनं पाहतोच असं म्हणून आम्हाला बाकी काही बोलायला वेळ दिल नाही त्यांनी आणि डायरेक्ट बाहेर जाऊन सांगितलं नाही मग आलोच बाहेर थोडं वागणूक व्यवस्थित दिल नाही आम्हाला सर जे प्रत्येक जागेला ओपन स्पेस ना तिथे दिवसा सुद्धा महिलांवर गैरवर्तणूक केली जाते सर माझं ओपन स्पेस आहे तिथे काही आम्हाला मंदिर तरी हवं छोटं जेणेकरून तिथे वर्ग किंवा जे आहे जागा त्याच्यात आम्हाला जे देतील सरांनी सांगितल्याप्रमाणे स्विमिंग टँक आहे त्या संदर्भात काही तुमची तक्रार स्विमिंग टँक जो आहे जे चार महिने असतात उन्हाळ्याचे त्या उन्हाळ्याच्या दिवसात तिथे गैरवर्तणूक होते महिलांसोबत मुलींसोबत आमच्या कॉलेज मुली भरपूर आहे कॉलनीमध्ये आणि येताच आता आम्हाला तोच रोड आहे तिथे पार्किंग करतात आणि शिट्ट्या वाजवतात मुलींना बघून महिलांना बघून आणि गैरवर्तणूक होते तर ही आम्हाला नाही पाहिजे ते स्विमिंग पूल पण नाही पाहिजे आणि जो आमचा ओपन स्पेस आहे जो आमच्या कॉलनीसाठी ठेवलेला आहे आमच्या मुलांसाठी महिलांसाठी ठेवलेला आहे वृद्धांसाठी ठेवलेला आहे तो आमचा आम्हाला हवा त्याच्यावर आमचा अधिकार आहे नगरपालिकेची जरी जागा असली तरी इथल्या नागरिकांचा त्यावर अधिकार आहे हा जो ओपन पीस आहे तो म्हणजे ते आता ते आमच्या कॉलनीसाठी ठेवलेला आहे ना तो म्हणून आम्हाला न सांगता हे नी जो ओपन पीस जो ठेवलेला होता तो नर्स सांगता व्यापाऱ्याला दिला त्याच्यामुळं आता आमचे गा कॉलनीतले जे वृद्ध आहेत लोक किंवा लहान लेकरं आहेत त्यांना खेळण्यासाठी जागा पाहिजे जर आम्हाला म्हणजे कॉलनीमध्ये आता राहिली नाही ऑक्सिजन कुठून पडेल जर म्हणजे इथं जर काही झालं तर किंवा कोणतं काही तिढा घालते तर मग ते झोपडपट्टीसारखाच एरिया झाला ना हा आपण तुम्ही शिष्टमंडळ भेटण्यासाठी जेव्हा केलं तुम्ही महिला आहेत शिव मॅडम महिला आहेत त्यांना माहित नव्हतं की तुम्ही महिला भेटणार मी वारंवार भेटायला गेला आणि इथे कलेक्टर आलत्या एक महिन्यासाठी कलेक्टर पण आल्या त्यांच्या पुढे ठोपे मॅडम त्यांच्या पुढे पण हा प्रस्ताव होता पण त्यांनी ते पोटे जे सर आहेत त्यांनी आणि त्यांनी मिळून ते काय झालं आम्हाला माहित नाही पण आम्ही वारंवार तक्रार करून सुद्धा त्यांनी आम्हाला काहीच रिस्पॉन्स दिला नाही आणि आमच्या म्हणण्याला त्यांनी काहीच दाद दिली नाही आता मॅडम आताच्या सीईओ मॅडम पण काहीच दाद दिली नाही गेल आम्ही गेलो आम्ही सर्व महिला सगळे महिला गेलो बोललो सगळं केलं पण ते त्यांनी काही रिस्पॉन्स दिले नाही मग शेवटी माणसांनी हस्तक्षेप केला आणि आम्हाला हा पाऊलच लावा लागला नगर परिषदेच्या प्रशासनाचं या पद्धतीने नागरिकांची जी वर्तणूक आहे या संदर्भात तुमचं काय मत हे बाब अतिशय निंदनीय बाब आहे काही दिवसापूर्वी दत्तनगर या भागातील जे ओपन स्पेस आहे त्या ओपन स्पेसमध्ये कुणीतरी अनाधिक अनाधिकृतरित्या बांधकाम करत आहे असं ज्यावेळेस कॉलनीतील लोकांना कळालं त्यावेळेस वकील साहेब साहेबांनी आणि अशोक मोदींनी मला त्या ठिकाणी फोन केला आणि त्यांनी सांगितले की आमच्या कॉलनीमधला जो ओपन स्पेस आहे त्याच्यामध्ये कुणीतरी बांधकाम करते तर ते आमचं चा काहीच ऐकत नाही कॉलनीतल्या महिला भगिनी सर्वजणांनी जाऊन त्या ठिकाणी विनंती केली किंवा हा जो ओपन स्पेस या ठिकाणी दत्तनगरसाठी जो ठेवलेला आहे त्याच्यामध्ये एक तर लहान मुलांसाठीचं गार्डन असावं हो किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठीचं त्या ठिकाणी नाना नाणी ना पार्क काहीतरी ते डेव्हलप करावं अशा अपेक्षेने त्या वारंवार सीओ मॅडमला त्या ठिकाणी भेटायला गेल्या परंतु सी ओ मॅडमने त्यांच्या सांगण्याकडं कुठलीच दखल दिली नाही ज्यावेळेस त्यांनी ते कशा पद्धतीनं आपण करारनामा करून दिला याची ज्यावेळेस ती माहिती विचारली असता नगरपालिकेमध्ये याबाबतचा कुठलाच दस्ताव्यवस्था त्या ठिकाणी उपलब्ध झाला नाही तत्कालीन जे मुख्याधिकारी होते उत्कर्ष गुट्टे यांनी बाहेरच्या बाहेर संबंधित व्यापाऱ्याशी संगमत करून त्यांच्याकडनं लाखो रुपयाचं व्यवहार करून ती जागा त्यांना दिल्याचं या ठिकाणी अंदाज येतो त्यामुळं असे कितीतरी प्रकार आंबेजोगाई शहरामध्ये तत्कालीन मुख्याधिकारी उत्कर्ष गुट्टे यांच्या माध्यमातून केले आहेत हे येणाऱ्या काळामध्ये पाहण्याची आवश्यकता आहे कारण मी आम्हीजोग शहरामध्ये दोन वेळेस नगराध्यक्ष म्हणून काम करत असताना ज्या ज्या वेळेस एखाद्या कॉलनीचा किंवा एखाद्या वसाहतीमध्ये मोकळ्या ओपन स्पेस त्या ठिकाणी सोडला जातो तर त्याचं आरक्षण हे त्या भागातील नागरिकांच्या सोयीसाठी एकतर गार्डन केलं जातं किंवा लहान मुलासाठी खेळणी बसवणे असेल ते विकसित करणं असेल अशा पद्धतीचं विकासकामं त्या ओपन स्पेसमध्ये केली जातात आता पहिल्यांदाच या ठिकाणी कुठंतरी एका व्यापाऱ्याला ओपन स्पेस दिल्याची घटना या मेजोगाई शहरामध्ये समजली ते अतिशय धक्कादायक धक्कादायक आहे येणाऱ्या काळामध्ये असं लक्ष ठेवावं लागेल की अशा कुठल्या ओपन स्पेस आणि जाता जाता ते उत्कर्ष गुट्टे जे मुख्याधिकारी होते यांनी दिलेले याची पण येणाऱ्या काळामध्ये माहिती घेणं आवश्यक आहे नागरिकांच्या सोयीसाठीची जी संस्था आहे ती, ती नगरपालिका आहे आज आपण पाहतो की नगरपालिकेच्या माध्यमातून ज्या काही नागरी सुविधा पुरवल्या जातात त्या नागरी सुविधाकडे प्रशासनाचं पूर्ण या ठिकाणी दुर्लक्ष आहे मग सर्वसामान्य ना नागरिकांना मिळणारं पाणी वेळेवर न येणं असेल किंवा दिवाबत्तीच्या संदर्भातलं असेल किंवा स्वच्छतेच्या संदर्भात असेल या छोट्या छोट्या गोष्टीसाठी नागरिकांना या ठिकाणी संघर्ष करण्याची वेळ येत आहे आपण पाहतो की कालच मी मुख्य अधिकारी यांना त्या ठिकाणी भेटलो आणि त्यांना सांगितलं की रमजान सारखा पवित्र महिना या ठिकाणी सुरू आहे आणि जर पंधरा पंधरा दिवस जर पाणी येणार नसेल तरी खऱ्या अर्थानं गंभीर बाब आहे तत्कालीन त्यावेळेस मुख्याधिकारी यांनी तात्काळ ते संबंधित जे कर्मचारी आहेत त्यांना बोलावलं आणि त्यांना सूचना दिल्यात की जे पूर्वी सात आठ दिवसाला पाणी येतो तर त्याची व्यवस्था झाली पाहिजे अशा त्यांनी सूचना दिल्यात काल भेटलो येणाऱ्या आठवड्यामध्ये काय त्याच्यामध्ये बदल होतो हे पाह पाहून त्याच्यानंतर जर त्याच्यामध्ये काही सुधारणा झाली नाही तर त्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करून ज्या नागरिकांच्या सोयीसुविधा आहेत त्या त्यांना व्यवस्थित मिळाल्या पाहिजे याच्यासाठी भविष्यात काम करतो हे नगर परिषद हा जो भाडेकर करून दिलेला आहे त्याची काही आपल्याकडं ठराव आहे किंवा त्याची कॉपी आहे त्यामुळे आर टी आयखाली अर्ज दिला होता तर त्यांनी आम्हाला आर टी आय अशी माहिती दिली विषय माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच आणि माहिती मिळण्याबाबत आपला माहिती अधिकार अर्ज अवक्रमांक अठरा आठशे सतरा बावीस दोन पंचवीस उपरोक्त संदर्भीय अर्जाच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की संदर्भीय पत्रानुसार आपण दत्तनगर एल आय सी ऑफिसच्या मागे असलेल्या स्विमिंग पूल नगर परिषद शेजारी असणाऱ्या ओपन स्पेसचा भाडे करार देण्याबाबतची मागणी केलेली आहे दत्तनगर एल आय सी ऑफिसच्या मागे असलेला स्विमिंग पूल नगर परिषद शेजारी असणाऱ्या ओपन स्पेसचा भाडे करार हा नगर रचना विभागाकडे उपलब्ध नसल्याने सदरची माहिती करारनामा आपणास देणे शक्य नाही सदरील माहितीबाबत आपल्या समाधानदारी आपण अभियान करू शकतो अशा प्रकारची माहिती, माहिती पंचवीस दोन पंच आहे